आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुळ्यात भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा स्थापना दिन साजरा, शेतमजूर कष्टकरी सेवकांचा केला सत्कार. दिनांक 26 डिसेंबर 1925 रोजी कानपूर येथे भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना झाली. आयटक या पहिल्या कामगार संघटनेची स्थापना मुंबई येथे 31 ऑक्टोबर 1920 रोजी झाली होती. जागतिक पातळीवर नवीन कामगार व त्यांची संघटित शक्ती उभी राहत होती. 1917च्या सोव्हिएत क्रांतीनंतर 1918 साली आंतरराष्ट्रीय श्रम संघटनेची ILOची स्थापना झाली होती. पहिल्या महायुद्धानंतर राजशाही व साम्राज्यशाही विरोधी असंतोष व मानवी हक्कांची जाणीव जगभरात वाढली व त्यातूनच अनेक देशांमध्ये वेगवेगळ्या चळवळी निर्माण झाल्यात. भारतातही कलकत्ता, लाहोर, लखनौ, मुंबई, मद्रास वगैरे भागातून कार्यरत असणाऱ्या कामगार चळवळीतील पुढारी एकत्र आलेत. त्यांनी एकीकडे काँग्रेस अंतर्गत राहून संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी रेटली व दुसरीकडे स्वतंत्र भारतात कष्टकरी जनतेचा हक्क, न्याय व समता यांना पुढे नेण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना करण्यात पुढाकार घेतला. त्यांनी एकीकडे काँग्रेस अंतर्गत राहून संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी रेटली व दुसरीकडे स्वतंत्र भारतात कष्टकरी जनतेचा हक्क, न्याय व समता यांना पुढे नेण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना करण्यात पुढाकार घेतला. धुळे येथे भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या स्थापना दिनानिमित्त पक्षाचा गोशाळाजवळील कार्यालयात वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी धुळे शहरातील कष्टकरी सामाजिक काम करणाऱ्या समाजसेवकांचा सत्कार करण्यात आला. तसेच 2025चे नवीन दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा सचिव कॉम्रेड वसंतराव पाटील, हिरालाल परदेशी, साहेबराव पाटील, संतोष पाटील, अर्जुन कोळी, पोपटराव चौधरी, नाना पाटील तसेच भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.